कृषी अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. नवापूर तालुका लाच घेणाऱ्यांचा जणू अड्डाच बनलाय. भारत देश हा शेतीप्रधान देश आहे. शेती व्यवसायावरच आपला देश अवलंबून आहे. सरकार शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवित आहे. अशातच मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना महाराष्ट्र शासनाकडून राबविली जाते. सदर योजनेत शेततळे शेतकऱ्याला अनुदानावर देण्यात येते. या संदर्भात मंडळ कृषी अधिकारी सागर अहिर अशोक अहिरे, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार यांनी तक्रारदार यांच्या नावावर तालुक्यातील थुवा येथील शेतसर्वे पंच्याण्णव एक अ या शेतात मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे बांधण्याची मंजुरी मंजुरी मिळाली होती. सदरच्या शेततळ्याच्या अनुदानाची रक्कम मिळवून देण्यासाठी आलोसेने फेब्रुवारी महिन्यात पंचवीस हजारांची लाच मागणी केली होती. तडजोडी अंती वीस हजारांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. आरोपी लोकसेवक सागर अहिरे यांच्यावर नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई शर्मिष्ठा वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार पथकाने केली.